मग करंट अफेअर्स कसं करायचं? एक मासिक, कोणतंही चांगलं मासिक तुम्हाला माहिती आहे आता, दर महिन्याला वाचायचं. शक्य असलं दोन दिवस त्याला द्यायचे, शनिवार रविवारचे पटापट वाचायचं, त्याच्यातून शॉर्ट नोट्स काढून टाकायचे एका कागदावर किंवा छोट्या वहीवर. इथं मित्रांचा प्रश्न असतो की सर आता परीक्षा अठ्ठावीस एप्रिलला होणार आहे, तर आम्ही करंट अफेअर्स कधीपासून वाचायला पाहिजे? साधारणतः एक वर्ष अगोदरचं. आपण असं समजा खूप बियॉन्ड that बघू, एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून केलं तरी खूप मोर दॅन सफिशियंट आहे, राईट? मोर दॅन सफिशियंट आहे. एक मॅगझिन पटापट पटापट मॅगझिन वाचायचं, त्याच्यामध्ये अंडरलाईन करायचे जे महत्त्वाच्या गोष्टी, फॅक्ट्स बाजूला काढायचे. एक मॅगझिन आणि परीक्षेच्या काळात येणारं कोणतंही एक पुस्तक, एक पुस्तक जे येतात ना वार्षिक छोटे छोटे पुस्तक येतात बघा, असे असे वेगवेगळ्या प्रकाशन, त्यापैकी एक पुस्तक, कोणतंही एक पुस्तक, एक मॅग एक मॅगझिन मंथली, परीक्षेच्या काळात एक पुस्तक, सेकंड पॉईंट. आणि तिसरी एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे का, आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर दर शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजता करंट अफेअर्सचे एक सेशन घेत असतो.